नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगांव-मनमाड महामार्गावर लग्नाचा वराड घेऊन जाणाऱ्या खाजगी बसला अपघात. मालेगांव-मनमाड महामार्गावर चोंडी गावाजवळ सोमवारी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान एका लग्नाचा वराड घेऊन निघालेल्या खाजगी बसला अपघात झाला. चोंडी गावातील गावकऱ्यांनी त्वरित बसमधील सर्व प्रवाशांना बसमधून बाहेर काढून प्राथमिक उपचारासाठी मदत केली. सविस्तर माहिती अशी, संगमनेर येथून निघालेली खाजगी बस क्रमांक आर जे तेवीस पी आर दोन सात एक एक ही राजस्थान येथे लग्न सोहळा यासाठी जात असताना मालेगांव-मनमाड महामार्गावर चोंडी गावाजवळ बसवरील नियंत्रण सुटल्यानं बस रस्त्याच्या खाली फेकली गेली. यावेळी बसमध्ये पंचेचाळीस ते पन्नास लग्नासाठी जाणारी वऱ्हाडी मंडळी होती. त्यांच्यासोबत नवरदेव मुलगाही होता. काही प्रवाशांसोबत नवरदेव मुलगाही किरकोळ जखमी झाला. चोंडी गावातील गावकऱ्यांनी त्यांना गावाशेजारी असणाऱ्या रुग्णालयांमध्ये प्राथमिक उपचार घेऊन त्यांच्या दुसऱ्या वाहनाने जाण्याची व्यवस्था करून दिली. बसचा अपघात झाल्याने त्वरित अपघातस्थळावर महामार्ग पोलीस उपस्थित होऊन रस्त्यावरील वाहने सुरळीत करून महामार्गावरील वाहनांची कोंडी सोडवली. अपघातस्थळावर मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर खताळ, ओ निकम, पोनी कुमावत दाखल झाले असता पुढील तपास ते करत आहेत.